हाय एव्हरीवन, नमस्कार आणि परत सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. पावसाळा चालू झालाय आणि पावसाळा चालू झाला की आपल्या स्त्रियांच्या काही समस्या असतात, जसं की घरात कुबट वास येणे, डास, चिलट, माशा यांचा बंदोबस्त कसा करायचा, घर फ्रेश नीटनेटकं कसं ठेवायचं. आणि हे सगळं तुम्ही मला कमेंटमध्ये विचारलं, पण प्रत्येकाला सेपरेट उत्तर देणं किंवा मग एवढं सगळं ते कमेंटमध्ये टाईप करणं पॉसिबल नव्हतं. मग मी विचार केला की तुमच्याशी असा एक सेपरेट व्हिडिओ शेअर करते. ज्या टिप्स किंवा ज्या गोष्टी मी माझ्या घरासाठी फॉलो करते त्या सगळ्या आज मी तुमच्याशी शेअर करणार आहे, ज्यामुळे पावसाळाभर तुमच्या घरात कुबट वास येणार नाही आणि डास, चिलट किंवा माशा ह्या होणारच आहे. पावसाळा असल्यानंतर हे सगळं होणं अगदी साहजिक आहे, पण आपण त्याचा बंदोबस्त कसा करू शकतो हे मी थोडक्यात आज तुमच्याशी शेअर करणार आहे, ज्यामुळे घर अगदी नीटनेटकं राहील आणि घरात कुबट वास येणार नाही. तर चला मग व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि या व्हिडिओतून तुम्हाला नक्कीच थोडी तरी हेल्प होईल. तर चला आजच्या व्हिडिओची सुरुवात करूया.
तर आता पुढचा व्हिडिओ ना मी काही टिप्स थ्रू तुमच्याशी शेअर करणार आहे, म्हणजे तुम्हाला समजायला थोडंसं इझी जाईल आणि तुम्ही काय करताय आणि काय फॉलो करायची गरज आहे हे सुद्धा तुम्हाला समजेल. तर सगळ्यात पहिल्या नंबरची टीप आहे, सकाळी उठल्यानंतर आपल्या घरातील सगळ्या खिडक्या आणि दरवाजे उघडायचे. त्याने काय होतं, रात्रभर तर तसे बंद असतात, त्यामुळे जर काही कुबट वास असेल किंवा जो बंदपणाचा एक स्मेल असतो ना तो घराबाहेर निघून जाईल. जर सूर्यप्रकाश किंवा मग ताजी हवा आहे ती घरात येईल. आता सूर्य सकाळी सकाळी तर येतच नाही, पण जर आला ना तर ते सूर्यकिरण, जसं माझ्या किचनमध्ये मला इतकं छान वाटतं काम करायला सकाळी सकाळी, कारण ते सूर्यकिरण ना काम करताना पूर्ण अंगावर पडतं, खूप भारी वाटतं. तसंच आपल्या घरात खिडक्या थ्रू किंवा दरवाजांमधून फ्रेश हवा आत येते, सूर्यकिरण, लाईट आत येतो आणि त्यामुळे सकाळी सकाळीच घर एकदम फ्रेश वाटतं. आणि कधी कधी ना जोरात पाऊस असेल तर नाही होत खिडक्या आणि दारं ओपन करणं, तर अशा वेळी ना घरात काही फॅन असतील किंवा एक्झॉस्ट फॅन असतील ना तर ते लावून घ्यायचे, म्हणजे त्यांनीसुद्धा घरातला जो काही कुबट वास आहे किंवा जे दमट वातावरण असतं ना ते सगळं बाहेर जातं.
तर दुसऱ्या नंबरचा पॉईंट आहे आपल्या किचनबद्दल, जिथे आपल्याला सगळ्यात जास्त प्रॉब्लेम फेस करावा लागतो. म्हणजे किचनमध्ये कुबट वास येणे, किचन फ्रेश वाटत नाही, चिलटं, माशा ह्यांचं प्रमाण वाढतं. तर सगळ्यात आधी आपण स्वयंपाक करताना साली, टरफलं असतील तर ते आधीच टाकून द्यायचे. त्यानंतर काही फ्रूट्स असतात ते असे उघडे ठेवायचे नाही, एकतर ते फ्रीजमध्ये ठेवा किंवा त्यावर नेट ठेवा किंवा मग साधा कापड जरी ठेवला ना तर ते खराब होणार नाही आणि चिलटांचं प्रमाणही कमी होणार. कारण असे फ्रूट्स उघडे ठेवले ना तर चिलटांमुळे ते खूप जास्त खराब होतात. त्यानंतर आपला स्वयंपाक झाला की लगेचच ओटा आवरून घेतला, चिलटा आणि माशाही होणार नाही आणि आपला प्लॅटफॉर्मही स्वच्छ दिसेल. त्यानंतर आता आपला हा सिंक एरिया, तिथे खरकटी भांडी असतात आणि ना बरेचदा मी बघते की काही जणांना ना अशा कॅरी बॅगमध्ये कचरा ठेवायची सवय असते. आता हे फक्त पावसाळ्यासाठीच नाही तर इतर वेळीसुद्धा असा कॅरी बॅगमध्ये कचरा कधीच ठेवू नये. आपल्या सिंकजवळ किंवा मग खाली किंवा मग बाल्कनीमध्ये एखादं छोटंसं डस्टबिन ठेवावं आणि डस्टबिनमध्ये कॅरी बॅग लावून त्यात कचरा टाकावा, म्हणजे चिलटा आणि डासही होणार नाही आणि त्या कचऱ्याचा कुबट वासही येणार नाही. अगदी छोटंसं डस्टबिन तिथे नक्की घेऊन या जर तुम्ही आत्तापर्यंत ठेवलं नसेल तर. किचनमध्ये जिकडे बघितलं ना तिकडे चिलटं दिसतात आणि खूप वैताग होतो. पण अशा ज्या ओपन ठेवलेल्या वस्तू असतात किंवा काही खाद्यपदार्थ असेल ना त्यामुळे चिलटं होतात. जसं की एक कांदा सडला किंवा खराब झाला की त्यामुळे दुसराही होतो आणि तिथे बरेचसे चिलटं होतात. त्यानंतर आपल्याला किचनमध्ये बरेचदा हात धुवायची सवय असते आणि हात धुतल्यानंतर ना न कळत आपले हात जे आपण कपडे घातलेले आहेत त्यालाच पुसल्या जातात आणि त्याचासुद्धा खूप घाण वास येतो किंवा पावसाळ्यामध्ये ते ओलसर कपडेही चांगले वाटत नाही. त्यामुळे स्वयंपाक करताना एकतर ॲप्रन वापरा किंवा मग हात धुतल्यानंतर ते आपल्या कपड्यांना न पुसता एक नॅपकिन ठेवा. आता आणखी एक बेस्ट बंदोबस्त जो मला तरी सध्या खूप आवडला आहे तो म्हणजे हे रॅकेट. माशाही होत नाही आणि बारीक चिलटं आहेत ना ते सुद्धा या रॅकेटनी मारल्या जातात. आता स्वयंपाक झाल्यानंतर मी चिलटं शोधतीये अक्षरशः. सिंकजवळही मला एकही चिलटं दिसलं नाही आणि किचन ओट्यावरही शोधत होते की या रॅकेटने मारता येईल, पण काही दिसायला तयार नव्हते. शेवटी कांदा बटाट्यांवर बघितले आणि तेव्हा कुठे एक दोन चिलटं दिसले. आता या रॅकेटमुळे फक्त चिलटच नाही तर डासही मारता येतात, माशा आणि ज्या बारीक फकड्या ज्या कडधान्य खराब करतात आणि पावसाळ्यात हे सगळं दिसणारच आहे आणि ते हाताने मारता येत नाही आणि आपण त्यांना घालवलं ना तरीसुद्धा ते तयार होतातच परत. त्यामुळे असं एक रॅकेट आपल्या घरी पावसाळ्यासाठी तरी असलंच पाहिजे. पावसाळ्यामध्ये ना बाथरूम स्वच्छ नसेल तर खूप घाण वाटतं, कारण तो ओलसरपणा, तो कुबट वास, ओले कपडे असतील तर बाथरूममधून कुबट वास येणं अगदी साहजिक आहे. त्यामुळे बाथरूम नेहमी स्वच्छ असलं पाहिजे. त्यासाठी आंघोळ झाल्यानंतर असं एक्सेस वॉटर काढून टाकायचं. घरात लहान मुलं असतील तर आंघोळीनंतर बघा पूर्ण बाथरूम पाण्याने भरलेलं असतं. त्यामुळे आपली कामं झाल्यानंतर किंवा आपली आंघोळ झाल्यानंतर असं एक्सेस वॉटर काढून घेतलं ना की बाथरूम कोरडं होतं, पण तेही सहज होत नाही. तर त्यासाठी जर बाथरूममध्ये एक्झॉस्ट फॅन असेल तर तो थोडा वेळ लावून ठेवायचा आणि थोडा वेळ दरवाजाही उघडा ठेवायचा, म्हणजे बाथरूम जरा कोरडं राहतं आणि त्यामुळे ना ते जरा स्वच्छ वाटतं. तसंच वॉश बेसिन आणि टॉयलेटही क्लीन असलं पाहिजे. आणि वॉश बेसिनमध्ये ना अशी एक डांबर गोळी किंवा नॅफ्थलीन बॉल जो आहे तो टाकून ठेवायचा, म्हणजे जे होल असतात ना त्यातूनही कधीकधी खूप घाण स्मेल येतो. पावसाळ्यात हा प्रॉब्लेम सगळीकडेच असतो, त्यामुळे अशा डांबर गोळ्या ना बाथरूममध्येही 2 ते 3 ठिकाणी ठेवून द्यायच्या किंवा मग असे जे नॅचरल फ्रेग्रन्स असतात ते बाथरूममध्ये लावायचे, त्याने सुद्धा छान फ्रेग्रन्स येतो. त्यानंतर चौथ्या नंबरची टीप आहे, आपल्या घरात नेहमीच आपण नैसर्गिक किंवा एअर फ्रेशनर किंवा रूम फ्रेशनरचा वापर करावा. आता पावसाळ्यात फ्लोअर तर रोजच क्लीन झाला पाहिजे आणि ऑल्टरनेट डे यापैकी जसं की विनेगर, लायझॉल, डेटॉल किंवा मग हळदीचा वापर करून जर आपण फ्लोअर क्लीन केला ना तर तो नेहमीच क्लीन राहतो. पण आपण काय करतो, पावसाळ्यात फ्लोअर जरा ओलसर वाटतो त्यामुळे तो पुसतच नाही आणि त्याचमुळे मग डासं, चिलटा आणि माशा होतात. फ्लोअर हा रोजच्या रोज क्लीन झालाच पाहिजे, कारण धूळ जरी येत नसेल ना तरी बॅक्टेरिया असतात आणि पावसाळ्यात ना व्हायरल इन्फेक्शन होण्याचे चान्सेस असतात. घरात लहान मुलं असतील तर त्यांचे टॉईज खाली पडलेले असतात, त्यामुळे फ्लोअर हा दिवसातून एकदा तरी क्लीन झालाच पाहिजे. आता पुसल्यानंतर हा मॉप लवकर ड्राय होत नाही, त्यामुळे तो बाथरूममध्ये न ठेवता हवेशीर ठिकाणी ठेवायचा, म्हणजे त्याचा कुबट वासही येणार नाही आणि तो लवकर सुकेल. त्यानंतर घरात रूम फ्रेशनरचा वापर मी तर म्हणेल कराच, कारण कितीही नाही म्हटलं ना तरीसुद्धा घरात थोडाफार कुबट वास हा येतोच, पण असं रूम फ्रेशनर असेल ना तर सगळा वास निघून जातो आणि घरात एकदम फ्रेशनेस येते. या आधीसुद्धा मी रूम फ्रेशनरबद्दल सांगितलं आहे की मी कोणते वापरते किंवा मग मी आज जे काही प्रोडक्ट आहे ते सगळे टॅग करणार आहे. त्यानंतर आपला जो डायनिंग आहे किंवा मग प्लॅटफॉर्म आहे, किचन ओटा आहे किंवा कॉफी टेबल आहे तो सुद्धा डेटॉल टाकून स्वच्छ पुसून घ्यायचा, त्यामुळे माशाही होणार नाही आणि बारीक चिलटही होणार नाही. आणि यासाठी सुद्धा एक डिसइन्फेक्टंट स्प्रे मिळतो स्पेशली कीटकांसाठी, तो सुद्धा तुम्ही वापरू शकता. तर अशा पद्धतीने काही नैसर्गिक किंवा एअर फ्रेशनर किंवा मग साधंच म्हटलं ना तर कापूर, धूप किंवा कडुनिंब असतं ते जाळलं, धूप लावला तर त्याने सुद्धा घर जरा फ्रेश वाटतं. आता पाचव्या नंबरची टीप आहे शू रॅक किंवा मग चप्पल स्टँडबद्दल. बाहेर असेल तरीही ते क्लीन करायचं आहे आणि आतमध्ये असेल तर जरा जास्तच cleaning ची गरज आहे, कारण आत असलं ना की मग तशाच चपला आतमध्ये आणायचे नाही, थोड्या वेळ त्या बाहेर ठेवायच्या, कारण पावसामध्ये ना चप्पल, शूज हे भिजलेले असतात आणि ते तसेच आत आणले की त्याचा कुबट वास येणं, चिलटं होणं खूपच साहजिक आहे. त्यामुळे शू रॅकही एकदम क्लीन असली पाहिजे. हवं तर त्यामध्ये पेपर टाका किंवा मग सोडा ठेवा. सोडा आहे ना तो जो ओलसरपणा आहे किंवा जो कुबट वास आहे तो शोषून घेतो. तर आता शू रॅकमध्ये मी पेपर ठेवलेले नाही आहेत, पण मी अशी क्लीन करत राहते आणि क्लीन केल्यानंतर त्यात परत मी असे नॅफ्थलीन बॉल्स ठेवलेले आहेत, त्यामुळे किडेही होणार नाही आणि कुबट वासही येणार नाही. पावसाळ्यामध्ये चिखलाने किंवा पाण्याने भिजलेले शूज तसेही आतमध्ये ठेवू नये, ते थोडेसे हवेशीर ठेवा, ते सुकू द्यात आणि त्यानंतर मग आत ठेवा.
आणि शूरॅकसाठी ना एक सिलिका जेल मिळतं, ते सुद्धा तुम्ही शूरॅकमध्ये ठेवू शकता. त्याने सुद्धा जो ओलसरपणा आहे किंवा कुबट वास आहे तो अजिबात येणार नाही. आता आहे ना वेगवेगळे फ्रेग्रन्स मिळतात घरासाठी, कारसाठी, बाथरूमसाठी, तसंच शूरॅकसाठी. जर हवं असेल तर फ्रेग्रन्सचा वापर करा, त्याने सुद्धा कुबट वास अजिबात येणार नाही. चला आता ही 6व्या नंबरची टीप म्हणजे सगळ्यात मोठं टेन्शन असतं आपल्या स्त्रियांना, ते म्हणजे कपडे. कपडे कुठे सुकत घालायचे, ते कसे वाळतील आणि त्यांचा कुबट वास कसा येणार नाही, हेच आपल्याला भरपूर टेन्शन असतं. तर सगळ्यात आधी आता मी या स्टँडबद्दल सांगते. मला ना एक कमेंट आली होती की तू हे स्टँड का घेतलं, त्यापेक्षा दोरी किंवा मग ते रॉड्स येतात ना ते का नाही लावले. तर सगळ्यात पहिलं रिझन म्हणजे हे स्टँड ना कुठेही मूव्ह करता येतं, म्हणजे जसं या बाल्कनीतून त्या बाल्कनीमध्ये किंवा मग पाऊस असेल तर ते घरातही आणलं जातं. त्यामुळे फर्स्ट रिझन हेच होतं. आणि रियांशलाही त्यावर कपडे वाळत टाकता आले पाहिजे म्हणून सुद्धा ते स्टँड घेतलं होतं. आणि वर आम्ही शेड लावलेला नाही आहे, त्यामुळे पाऊस असला की मग तर कपडे वाळणं शक्यच नाही, त्यामुळे सुद्धा हे स्टँड म्हणजे आमच्यासाठी बेस्ट ऑप्शन होतं. आणि तसं आता पावसाळ्याची गोष्ट झाली तर हे स्टँड तसंही खूप उपयोगात पडतं, कारण खूप पाऊस असला की कपडे काही बाहेर वाळत नाही, ते घरातच आणावे लागतात. आणि हा जो फॅन बाबा आहे ना तेच एक आपलं ऑप्शन असतं. या फॅनच्या हवेतच मोस्ट ऑफ the time कपडे वाळतात, त्यामुळे पावसाळ्यात एखादं छोटंसं स्टँड आपल्याकडे असायलाच हवं. आणि कपडे ना थोडेसे ओलसर राहतात किंवा बरोबर वाळत नाही आणि तसेच ते कपाटात ठेवले जातात, त्यामुळे कपाटातूनही कुबट वास येतो. त्यामुळे ते डायरेक्ट कपाटात न ठेवता किंवा मग आपण जे घातलेले कपडे असतात ते आपल्याला लगेचच धुवायचे नसतात, ते सुद्धा कपाटात न ठेवताना आता असं जर असेल तुमच्याकडे ऑप्शन तर इथे ठेवा किंवा मग हँग करून ठेवा, म्हणजे त्याचा घामाचा वास किंवा ओले झाले असतील तर तो ओलसरपणा निघून जाईल आणि त्यामुळे मग कुबट वास येणार नाही. आणि कपाटातही फ्रेग्रन्स किंवा मग नाहीच काही तर अशा डांबर गोळ्या ठेवा, त्यामुळे परत चिलटं होणार नाही आणि कपड्यांमधून कुबट वास येणार नाही. सातव्या नंबरचा पॉईंट आहे आपल्या गॅलरीबद्दल. पावसाळ्यात तसंही डासांचं प्रमाण जास्त वाढतं, पण जर गॅलरीमध्ये अशी झाडं असतील, छोटे छोटे मोठे प्लांट्स असतील, त्याला पाणी घालणं किंवा बाल्कनीत सारखं पाणी पडत असतं पावसाचं, त्यामुळे डासांचं प्रमाण हे वाढतंच. पण प्लांट्सची काळजी घेऊन आपण बाल्कनीही क्लीन ठेवायला हवी. म्हणजे प्लांट्स किंवा जो पॉट असतो त्याच्याखाली आपण जी प्लेट ठेवलेली असते त्यामध्ये पाणी भरलंय का हे बघणं खूप गरजेचं आहे. त्यानंतर बाल्कनी वरचेवर ड्राय करणं. आता हे जे मनी प्लांटचे कटिंग लावले होते ना ते मी पाण्यातच लावले होते. आता हे जे पाणी असतं ते सुद्धा वरचेवर बदललं गेलं पाहिजे, नाहीतर त्यामध्ये सुद्धा डास होऊ शकतात आणि त्यामुळे मग काय होतं, आजार होतात. तर तुम्ही बघितलं हे जे कटिंग आहेत त्याला किती मस्त रूट्स आले आहेत ना, आता ते मला पॉटमध्ये लावायचे आहे. तसंच बाल्कनीमधले जे काही प्लांट्स असतील त्यावर व्यवस्थित फवारणी झाली पाहिजे किंवा मग कीटकनाशक आहेत, जे काही त्याचे फर्टिलायझर आहेत ते आपण व्यवस्थित पावसाळ्यात त्याची काळजी घेणं भरपूर गरजेचं असतं. झाडांना कीड लागणे, ते कुजणे किंवा पावसामुळे खराब होणं अगदी साहजिक आहे, त्यामुळे जास्त काळजीही घ्यावीच लागते. आणि पॉट खाली चेक केलं ना तर त्या प्लेटमध्ये अजिबात पाणी नव्हतं. आता खरं तर ते ड्राय राहणं ना खूप पॉसिबल नाही आहे, कारण पावसामुळे त्या प्लेट्स भरतात, पण त्या रेग्युलर खालीही झाल्या पाहिजे, म्हणजे त्यात डास होणार नाही. तसंच आता पाऊस नसेल किंवा असेल पण पक्षी असतात, कबूतर असतात, ते घाण करून जातात आणि अशी बाल्कनी स्वच्छ करावीच लागते, पण ती तेव्हाच्या तेव्हा स्वच्छ करून तेव्हाच ड्राय करता आली ना तर ती ड्राय करा. त्यासाठी मी असा एक वेगळा मॉप ठेवलेला आहे, तो मॉप मी लगेचच मारते, म्हणजे बाल्कनी जरा ड्राय राहते आणि त्यामुळे ना घरासोबतच जो आपला बाहेरचा एरिया आहे जिथे आपल्याला थोडा वेळ बसावंसं वाटतं तीसुद्धा स्पेस आहे क्लीन राहते. तर ऑलमोस्ट सगळेच टिप्स मी तुमच्याशी शेअर केलेले आहे. सगळ्यात शेवटी ना तुमच्या घरात तुम्ही डांबर गोळी किंवा मग जे फ्रेग्रन्स मिळतात, काही नॅचरल फ्रेग्रन्स आहे ते अशा कानाकोपऱ्यांमध्ये ठेवू शकतात, म्हणजे रूम एकदम फ्रेश राहील. त्यानंतर पावसाळ्यात दारं, भिंती हे ओलसर होतात तर ते सुद्धा कोरड्या कपड्याने पुसून घ्यायचे. फर्निचरही फक्त कोरड्या कपड्याने पुसून घ्यायची. आणि दारं ना यावेळी फुगतात किंवा मग ते जड होतात, लागत नाही, तर त्यासाठी इसेन्शियल ऑइल वापरा किंवा मग आपलं जे नॉर्मल खोबरेल तेल आहे त्यानेसुद्धा पुसून घेऊ शकता. त्याचबरोबर जेव्हा जाड कपडे आपण धुतो ना तेव्हा त्याचा कुबट वास येतो, ते लवकर वाळत नाही यामुळे. तर कपडे धुतानाच जर आपण सोडा घातला ना तर त्याचा कुबट वास येणार नाही. तर आता सगळ्यात शेवटी मी सुद्धा ज्या डांबर गोळ्या आहेत त्या किचन ट्रॉलीच्या बाहेर किंवा आतमधल्या स्पेसमध्ये, त्यानंतर मी चिमणीवर आणि बाहेरच्या साईडनी, जसं की पाल तर आता येणार नाही पण किडेसुद्धा आत येऊ नये म्हणून मी बाहेरच्या साईडनीसुद्धा त्या डांबर गोळ्या ठेवलेल्या आहेत. म्हणजे ऑलमोस्ट पूर्ण घरामध्येच कानाकोपऱ्यांमध्ये मी ते जे नेफ्थलीन बॉल आहे ते सगळीकडे ठेवलेले आहेत, त्यामुळे फ्रेशही राहील आणि वासही येणार नाही. या सगळ्या टिप्स जर आपण रेग्युलर फॉलो केल्यात ना तर आपलं घर नेहमी फ्रेश आणि नीटनेटकं राहणार आणि घरात कुबट वास येणारच नाही. आणि डासं चिलट्या आहेत त्याचा आपण बंदोबस्त वेळच्या वेळीच करायचा, म्हणजे खूप वाढू द्यायचे नाही. त्यासाठी बेस्ट ऑप्शन मी तुम्हाला सांगितलं, एक रॅकेट घेऊन यायचं, म्हणजे ह्याचा प्रॉब्लेमच येणार नाही. पावसाळ्याचा आनंद घ्यायचा असेल ना तर या सगळ्या टिप्स रेग्युलर फॉलो करा, म्हणजे पावसाळा मस्त आनंदात जाईल. आणि कशा वाटल्या या सगळ्या टिप्स नक्की मला कमेंट करून सांगा. चला तर मग आपण उद्या भेटूया. बाय.